जय श्रीराम. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. सनातन हिंदू धर्म की जय. सनातन हिंदू धर्म की जय. अरे देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. अरे देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. अरे धर्म की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. अरे धर्म की रक्षा कौन करेगा?
चालतो. श्री रोकडोबा चरणी साष्टांग दंडवत. श्री रोकडोबा देवस्थान जाजवले श्री क्षेत्र परचंडा. त्या देवाचा महिमा सांगायचा म्हणजे असा की स्वामी समर्थ रामदास स्वामी यांचे शिष्य योगानंद गुरु यांच्या हाताने या मूर्तीची स्थापना झालेली आहे. अं, रोकडोबा रोकडोबा म्हणजे नगदी, नगदी म्हणजे रोकड, रोकड म्हणजे नगदी पावन, नगदी नवसाला पावणारा देव म्हणजे रोकडोबा, अशी अशी आख्यायिका आहे. या ठिकाणी हजारो भाविकांसाठी दर शनिवारी महाप्रसादाची व्यवस्था असते. सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत हा महाप्रसाद असतो भाविकांसाठी. श्रावण महिन्यामध्ये अप-, अफाट या ठिकाणी गर्दी होते. त्यामुळं श्री रोकडोबाच्या काही भा-, अ, काही भक्त पायी येत चालत येतात, किनगावहून, अहमदपूरहून, अशा अख्ख्या पंचक्रोशीमधून काही भक्त पायी चालत येतात या ठिकाणी. अशी ह्या देवाची महिमा आहे. श्री रोकडोबा महाराज यांचं जाजवले देवस्थान असून या ठिकाणी, अ, पंचक्रोशीतील पूर्ण भाविक किंवा, किंवा गावातले पूर्ण भाविक या ठिकाणी सेवा देतात. तसेच, अ, श्री रोकडोबा देवस्थान, अ, अशी एक पूर्वी एक अशी आख्यायिका आहे की ह्या देवावर छत नाही. छत का नाही? कारण ही तपश्चर्याला बसलेली मूर्ती आहे. त्याच्यामुळं ऊन, वारा, पाऊस ह्या तिन्ही गोष्टीची या मूर्तीला आवश्यकता आहे. अ, आमच्या आजोबाच्या काळापासून सांगतात की या ठिकाणी म-, मंदिराच्या बाजूला एक पिंपळाचं झाड होतं. पिंपळाच्या झाडाचा फाटा फक्त देवावर आला होता, तो फक्त फाटाच वाळला होता, पण झाड पूर्ण हिरवगार. त्यामुळं ही जी मूर्ती आहे ही तपश्चर्याला बसलेली मूर्ती असून या मूर्तीला ऊन, वारा, पाऊस अशा तिन्ही गोष्टींची आवश्यकता आहे. तरी माझं एकच आव्हान आहे जनतेला की जास्तीत जास्त संख्येने भाविकांनी येऊन गर्दी गोंधळ न करता या ठिकाणी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी श्रावण शनिवारी दरवर्षी विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे स्वयंसेवक इथं सेवेकरी म्हणून सेवा देण्यासाठी येत असतात. आणि याही वर्षी दुसरा शनिवार आहे आता हा श्रावण महिन्यातला, तर याही वर्षी आपले बजरंग दलचे तीस स्वयंसेवक इथं सेवा देण्यासाठी सेवेकरी म्हणून उपलब्ध झालेले आहेत. आणि इथं दर्शनाला हजारो लाखोच्या संख्येने भाविक इथं येत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हे सेवेकरी सेवा देण्यासाठी येत असतात. जय श्रीराम. तुझं घर कुठं आहे रे?
जय श्रीराम.
आमचं घ्यावं पत्रकार.
ए भैया.
पन्नास रुपये पाच आहे.
पन्नास रुपये पाच आहे.
घ्या वाटलं तर.